महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पुलगावमध्ये विविध संघटनेद्वारे ठिकठिकाणी साजरी करून मानाचा मुजरा देण्यात आला. शिवसंग्राम प्रतिष्ठानद्वारे आर के चौकवरून मोटरसायकल रॅली विजय धोपटे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. तर पॉवर हाऊस चौक येथे भीम आर्मीद्वारे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून आलू पोहा व मिठाई वितरित करण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराज शोभायात्रा समितीने येथील प्रसिद्ध स्टेशन चौक येथे विशाल शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन व अभिषेक पुलगावचे पोलीस निरीक्षक शैलेश शेळके व पुलगाव ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर नाराळवार यांच्या हस्ते करण्यात आले. पुलगाव मराठा समाजाच्या वतीने विठ्ठल मंदिर येथे शिवरायांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून शिवजयंती साजरी केली. तर पुलगाव काँग्रेस कमिटीतर्फे मोटारसायकल रॅलीचे स्वागत स्टेशन चौक येथे करण्यात आले व शिवरायांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावर्षी कोरोना काळातील निर्बंध शिथिल केल्यामुळे व पुढे पुलगाव नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीमुळे शिवाजी जयंतीमध्ये निवडणूक लढविणाऱ्या होतकरू तरुणांचे उत्साह जोमात दिसून आले. या रॅलीमध्ये महिलांचा उत्स्फूर्तपणे सहभाग दिसून आला. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.